ती बॅग येते मागे.
बाबा बघ, फनी दिसतोय.
काय?
फनी दिसतोय म्हणून.
अगं एवढा हिरो आहे आणि फनी दिसतो तुला.
नाही.
हात लावून बघा ते. अच्छा, दोन्ही पाणी हा. ते होणार. काय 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 लॉजिक आहे रे हिचं? शर्वरी.
हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण थापटवडी बनवणार आहोत. कोण थापटवडी बोलतो, कोण पाटवडी बोलतो. तर आज आपण थापटवडी, मी थापटवडी बोलते. तेल ओतून झाल्यावर लसूण टाकायची फोडणी. थोडं लसणीला तांबूस कलर येऊन द्यावे देऊया. थोडंसं हिंग टाकून घेणार आहे आपण. थापटवडीला आपण बेसन घेणार आहे ह्या भांड्यामध्ये. इकडे आपली लसूण झालेली आहे, लालसर असं कलर आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं. आता मी दोन, माझा छोटा चमचा आहे, मोठा चमचा आहे, त्यामुळे मी एक चमचा आणि ते आणि हा अर्धा चमचा असं टाकलं. ते करपायच्या आधीच आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आणि हे थोडंसं अर्धं. तर ह्याला व्यवस्थित आपण उकळ येऊन देऊया. इकडे त्याच्या पाण्याला व्यवस्थित उकळ येईपर्यंत इकडे वाटण करून घेणार आहे. आता आपण वाटण करून घेतोय. त्यासाठी आपण एक थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. त्याला बारीक गॅसवरतीच आपल्याला हळूवारपणे थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत भाजायचं आपल्याला. आता आपल्या पाण्याला व्यवस्थित उकळ आलेली आहे. मोठा गॅस ठेवलेला आहे आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण आणि गॅस बारीक करूया. त्याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची आपल्याला. म्हणजे आपण दीड हळूहळू आपला जो खोबरा आहे तो तांबूस कलर होत आलेला आहे. वळचं नाही त्याला, बारीक गॅसवरती जेवढं आपल्याला भाजता येईल तेवढं भाजायचं आहे. आता खोबरा भाजून झाला आपला, तर हे मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते.
आता आपला खोबरा भाजून झालेला आहे. ते दोन मोठे कांदे मी कापून घेतलेले आहेत, ते आता तेही आपण भाजून घेऊया. आधी बिना तेल ओतूनच थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वेळ गॅस मोठा ठेवायचा आणि याला भाजून घेऊया. आता आपला कांद्याचं पाणी निघून गेले. आता याच्यात थोडंसं आपण तेल ओतून घेणार आहे. कांदा भाजता भाजता टाकायचा आपल्याला आणि लसूण, ते कांदा लसूण आणि आलं हे व्यवस्थित भाजून घेऊया आपण. पाण्याला उकळ येते तोपर्यंत कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर भरपूर टाका म्हणजे खूप त्यालाही उकळ येऊन देऊया. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यालाही आपण एका साईडला थंड होत होऊन देऊया. पाणी व्यवस्थित उकळलं आहे, आपण गॅस बारीक केलेला आहे आणि ते एक टोप आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे आता याच्यात टाकून घ्यायचं हळू बाब व्यवस्थित घोळून घ्यायचं. आता पीठ आपला आतमध्ये व्यवस्थित शिजला पाहिजे असं घोळायचं आपल्याला. आता आपलं पीठ व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण मोठं काहीतरी असं झाकण ठेवायचं एक मिनिटासाठी. आता आपण झाकण ठेवून एक मिनिट झाले, थोडा वेळ गॅस बंद करायचं आणि परत असं एक दोन मिनिटासाठी ठेवायचं. गॅसवरून उतरून झालं आहे. आपण या भा परातीला तेल लावून घेऊया. थोडंसं आपण थापटून घ्यायचं आहे. बाकीचं उरलेलं आपण दुसऱ्या भांड्यात थापायचं आहे. दुसऱ्या भांड्यात घेत आहोत. ह्याला पण आपण तेल लावायचं. ह्याला पण आपण तेल लावून घेतलंय. जे उरलेलं पीठ आहे त्याला थापून घेऊया आपण. आता आपले थापून झालेले आहेत. याला असंच आपण पंख्याखाली ठेवलेले आहे.
नारळ आणायचे आहेत ना.
आता आपलं वाटण थंड झालेलं आहे, याला आपण वाटून घेऊया. आता आपण फोडणीची तयारी करूया. मोठा जे एक चमचा आपण तेल ओतून घेऊया आधी. फोडणीसाठी लसूण, थोडेसे तांबूस कलर झाल्यावर राई टाकून घेऊया, थोडंसं हिंग, कढीपत्ता, एक कांदा कापलेला, त्याला परतून घेऊया आपण. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट. बारीक गॅसवरतीच त्याला परतवून घ्यायचे, करपवायचं नाही आपल्याला. तर तोपर्यंतच आपण वाटण टाकून घेऊया. आपण एक वाटी सुकं खोबरं घेतलं होतं, चार कांदे घेतले होते, त्यातलं मी थोडं ठेवलं आहे आणि बाकीचं मी भाजीत वापरते. थोडंसं टॅमॅटो, कांदा खोबऱ्याचं वाटण आपण भाज फ्राय करत करणार. हे जे आपण टोपाला साईडला साईडला जे लागलेलं असं वड वडीचं आपल्या ते पाणी पण मी काढून घेतले, ते पण का पाणी टाकायचं. ते टाकल्याने आपलं थोडंसं रसा जाडसर रसा होतो, घट्टपणा येतो आपला रशाला. आपलं व्यवस्थित हा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे ना तेवढं पाणी ओतायचं. मी गरम पाणी ओतते, मी प्रत्येक भाजीत माझं गरम पाणी असतं. काही गरम पाण्याने समजा कडधान्य वगैरे जे असेल तर शिजतं आणि चव पण येते, म्हणून मी गरम पाणी जास्त यूज करते सगळ्यामध्ये, तुम्ही बघत असाल. तर थोडंसं मोठं गॅस ठेवायचं आणि याला उकळ येऊन देऊया. तिकडे भाजीला उकळ येऊन देते रशाला, तोपर्यंत आपण हे काप कापून घेणार आहोत. जसे तुम्हाला छोटे मोठे पाहिजे असेल तसे तुकडा करून घ्या तुम्ही. मी चाकू घेतले, काही कोण कोण पलेता असतो त्याच्यानेच करतात, पण मला ह्याच्याने बघा हे असे.
काय?
आता हे आपण मीडियम साईजचे काप करून घेतलेले आहेत.
आपल्या रश्श्याला व्यवस्थित उकळ आलेली आहे. आपल्या वडीमध्ये मीठ असतं, त्यामुळे याच्यात टाकताना सांभाळून मीठ टाकू. तर मीठ टाकून घेतलं आपण. परत याला थोडा वेळ उकळून देऊया आपण. आपण मीठ टाकून झालं, याच्यात सर्व आता टाकून झालेलं आहे. आता आपण ज्या प वडी कापून घेतल्या त्या वड्या आपण एक एक अलगद सोडायच्या आहेत. पाहिजे तेवढाच मी आता आपण एक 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 वडी आधी टाकून घेऊया. आपल्या पूर्ण वड्या टाकून झालेल्या आहेत. मस्त कलर पण आलेला आहे, वासही छान सुटलेला आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर वरून टाकून घ्या. इथे आपली वडी झालेली आहे. आपली पाटवडी तयार आहे खाण्यासाठी.